नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती MG Dairy Farm and Online Digital Service. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण लाडक्या बहिणीविषयी जे काही केवायसीची महत्त्वाची सूचना आहे त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर ही लाडकी बहीण योजना जी आहे तिची जी eKYC जी बाबतचे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत त्याच्याबद्दल आपण हे जाणून घेणार आहोत. वडील किंवा पती हयात नसेल तर काय करायचे याच्याविषयी आपण सर्व डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी सर्व पात्र महिलांसाठी eKYC करणे बंधनकारक केलेले आहे. हे सर्वांनाच माहीत आहे. आणि आता जी काही साईटचा प्रॉब्लेम आहे, सध्या साईट बरोबर चालत नाही आहे, त्याच्यामध्ये काही अपडेट्स येणार आहेत किंवा येत आहेत, त्याच्यामुळे साईटवर काम चालू आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं घाई किंवा गडबड करायची नाही. eKYC केल्याशिवाय योजनेचा लाभ तुम्हाला दिला जाणार नाही असे स्पष्ट सांगण्यात आले आहे. मात्र eKYC करताना अनेक महिलांना एक मोठी अडचण येत आहे. ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत अशा ज्या भगिनी आहेत त्यांची eKYC करताना नेमका कोणाचा आधार क्रमांक टाकायचा आहे असा प्रश्न वारंवार सर्वांनाच पडतो आहे. तर अविवाहित अर्जदार असतील, जे आता विवाहित झाले आहेत, तसेच ज्या महिलांचे वडील किंवा पती यांचे निधन झाले आहे त्यांना ही समस्या प्रामुख्याने येत आहे. सध्या eKYC प्रक्रियेत ज्यांचे वडील किंवा पती उपलब्ध नाहीत त्यांच्यासाठी कोणाचा आधार क्रमांक टाकायचा याबद्दल कोणताही विशिष्ट पर्याय किंवा अधिकृत सूचना देण्यात आलेली नाही. हा केवळ एक लाभार्थीच नाही तर अनेक महिलांचा प्रश्न आहे. त्यामुळे जोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून या समस्येवर अधिकृत माहिती किंवा अपडेट येत नाही तोपर्यंत लाभार्थ्यांनी थोडी प्रतीक्षा करणे आवश्यक आहे. कारण थोडंसं थांबायचं आपल्याला याच्यामध्ये. जर थांबल्याच्या नंतर कुठला ना कुठला पर्याय हे सरकार काढतच असतं, कारण असं नाही की तुमची योजना बंद होणार आहे, सर्वांचीच योजना चालू होणार आहेत. ज्या महिला पात्र आहेत त्यांची पात्र महिला असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा चुकीची eKYC प्रक्रिया केल्यास योजनेचा लाभ मिळण्यास अडचण येऊ शकते. कारण तुम्ही काही जर चुकीचं केलं तरी अडचण येऊ शकते. त्यामुळे सध्या साईटला लोड असल्यामुळे थोडंसं थांबायचं आहे तुम्ही, त्यानंतरच तुम्ही साईट व्यवस्थित चालू झाल्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे काही केवायसी आहे प्रक्रिया ती पूर्ण करायची आहे. तर या समस्येवर तोडगा काढण्यासाठी लाभार्थ्यांनी काय करायचे, नजीकच्या अंगणवाडी केंद्रात किंवा तहसील कार्यालय असेल किंवा पंचायत समिती कार्यालय असेल यांच्या याबद्दल जाऊन तुम्ही थोडंसं विचारायचं आहे. कारण तुम्हाला जर माहितीच पाहिजे असेल तर संबंधित कार्यालय तुमची दखल घेऊन eKYC प्रक्रिया जी असेल पूर्ण करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील किंवा साईट व्यवस्थित सुरू झाल्यानंतर तुमच्या जवळचे जे काही CSC centre असतील किंवा ऑनलाईनचे जे काही दुकान असतील आपण थोडक्या भाषेत म्हणू, त्यांच्यापाशी जाऊन तुम्ही याच्याबद्दल थोडीशी माहिती करून घेऊन पुन्हा साईट व्यवस्थित चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला ही eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर धन्यवाद. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायचा आहे. धन्यवाद.